नमस्कार मित्रांनो, मी अमित माळगावे. मित्रांनो, शेती निगडीत महत्त्वाची योजना कोणती आहे व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या अगोदर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, शेती निगडीत योजना म्हणजे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, ह्या योजनेद्वारे तुम्हाला कसला लाभ भेटणार आहे हे बघणार आहे. तर मित्रांनो, ही योजना जी आहे ही केंद्र शासनाची योजना आहे. तुम्हाला तुषार सिंचन बसवायचे असेल, ठिबक सिंचन बसवायचे असेल, ह्या योजनेसाठी तुम्हाला शासन हे अनुदान देते. तर या ठिकाणी हे अनुदान तुम्हाला किती भेटेल हे दोन विभागामध्ये विभागले आहे, ते आपण बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी मित्रांसाठी पंचावन्न टक्के ही अनुदान मिळणार आहे आणि मित्रांनो, इतर जे शेतकरी आहेत हे शेतकरी मित्रांना पंचेचाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण एका उदाहरणाद्वारे हे स्पष्टीकरण समजून घेणार आहे की नेमकं तुम्हाला अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण उदाहरण बघितले तर या ठिकाणी तुम्हाला शंभर रुपये खर्च आले ठिबक सिंचन बसवण्यासाठी, तर तुम्हाला या ठिकाणी सरकार हे पंचेचाळीस रुपये देणार आहे आणि उर्वरित जे पंचावन्न टक्के जे आहे हे सरकार आपल्याकडून स्वतः भरून घेणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याची महत्त्वाची म्हणजे पात्रता काय आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली पात्रता म्हणजे तुम्ही शेतकरी असाल याचा पुरावा असेल, तोच म्हणजे सातबारा असेल, आठ अ असेल, आधार कार्ड असेल, तुमच्या सातबाऱ्यावरती बागायती पिकाची नोंद असावी किंवा तुमचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी असावे किंवा पाच हेक्टर इतके क्षेत्र असावे, त्या सातबाऱ्यावरती बोरवेलची किंवा विहिरीची नोंद असावी, आधार लिंक असलेले बँक अकाउंट असले पाहिजे, तसेच तुमच्याकडे वैयक्तिक कनेक्शनचे वीज बिल असले पाहिजे, मागच्या महिन्याचे जर वीज बिल तुम्ही भरले असेल ते वीज बिल तुमच्याजवळ असले पाहिजे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या तुमच्या पात्रता निगडीत बाबी आहेत. तर मित्रांनो, नंतर जर बघितले तर या ठिकाणी तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एका वेबसाईटवरती जाऊन हा अर्ज करू शकता. ती वेबसाईट आहे Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in.
Yes.
या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ह्या तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता आला नाही, तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन हे अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर अर्ज केल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमतीसाठी येणार आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जवळचा एखादा डीलर असेल तो संच खरेदी करायचा आहे. म्हणजे त्यामध्ये तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, हा संच खरेदी करत असताना या ठिकाणी तुम्हाला त्याच्याकडून एक खरेदी बिल घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे बिल जे आहे त्यानंतर हे जी एस टीचे बिल जे आहे हे अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर काय होईल आणि मित्रांनो हे बिल जे आहे ते अनुदान जे आहे हे तुमचे बँक अकाउंटवरती जमा होईल. त्याला काही कालावधी असतो, तो झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्या खात्यावरती हे अनुदानाची रक्कम जमा होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल साठी अनुदान मिळवू शकता, ही योजना घेऊ शकता. तर मित्रांनो इतर जर कोणत्या योजनेची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कॉमेंट नक्की करा, त्याबद्दल पण तुम्हाला माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.
Thank you.